गर्लफ्रेंडसाठी तो बनला गंठणचोर. नाशिकमध्ये महिलेचे गंठण नेणारे दोघे पकडले. फ्लॅट सिस्टीममध्ये जाऊन महिलेला पिण्याचे पाणी मागण्याचा बहाणा करत नंतर तिच्या गळ्यातील गंठण तोडून नेण्याचा प्रकार नाशिकमध्ये घडला होता. या प्रकरणातील दोघे फरार संशयित आरोपी प्रथमेश उशीर आणि जोएल मस्के यांना पोलिसांनी अटक केली आहे. गेल्याच आठवड्यात एका फ्लॅटमधील महिलेला दोन तरुण प्यायला पाणी मागतात. त्यानंतर महिला पाणी घेऊन दरवाजात येते, पाणी देते. मात्र ग्लास ठेवायला महिला वळते तेवढ्यात हे तरुण तिच्या गळ्यातील गंठण ओढून पळू लागतात. मात्र एका चोराचा शर्ट महिलेच्या हातात लागतो, ती त्याला ओढून धरते आणि आरडाओरडा करते. तेव्हा दुसरा साथीदार येतो व महिलेला हाताने मारत आपल्या साथीदाराची सुटका करून दोघे पळून जातात, असा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे गंठण चोरांबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांनी या प्रकरणातील दोन्ही संशयित आरोपींना पकडले आहे. विशेष म्हणजे शेअर ट्रेडिंगमध्ये तोटा झाल्यामुळे पैशाची चणचण निर्माण झाल्याने हे कृत्य केल्याचे एकाने सांगितले. तर दुसऱ्याने गर्लफ्रेंडला गिफ्ट देण्यासाठी हे कृत्य केल्याचे समजते. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या दोघांवर यापूर्वी अशा प्रकारचा कोणताही गुन्हा दाखल नसल्याचे समजते.